Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. प्रत्येक महिला साडी घेताना कोणत्या कलरची साडी ट्रेंडमध्ये आहे ते पाहत असतात आणि ज्या कलरची साडी ट्रेंडमध्ये आहे ती साडी घेतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे दोन हजार सव्वीसमध्ये ट्रेंडमध्ये असणारे साडी कलर. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्या नंबरवर आहे मिंट ग्रीन कलरची साडी. मिंट ग्रीन कलरची साडी सुद्धा दोन हजार सव्वीसमध्ये खूपच ट्रेंडमध्ये राहणार आहे. दुसऱ्या नंबरवर आहे पर्पल कलरची साडी. पर्पल कलरची साडी दोन हजार पंचवीसमध्ये पण खूपच ट्रेंडमध्ये होती आणि दोन हजार सव्वीसमध्ये पण खूपच ट्रेंडमध्ये राहणार आहे. तुमच्याकडे जर एकही पर्पल कलरची साडी नसेल तर एकतरी पर्पल कलरची साडी तुम्ही नक्कीच घेऊन ठेवा. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर आहे गोल्डन कलरची साडी. सगळ्यात वेगळे आणि हटके लुकसाठी एकतरी गोल्डन कलरची साडी तुमच्याकडे असायलाच हवी. गोल्डन कलरच्या साडीमध्ये रॉयल आणि क्लासी लुक मिळतो. नंतर चौथ्या नंबरवर आहे लेव्हेंडर कलरची साडी. दोन हजार पंचवीसमध्ये खूपच झपाट्याने लेव्हेंडर कलरची साडी व्हायरल झाली होती आणि ही दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा ट्रेंडमध्ये राहणार आहे. पाचव्या नंबरवर आहे वाईन कलरची साडी. वाईन कलरची साडी प्रत्येक स्किन टोनला खूपच सुंदर दिसते. तुम्हाला जर ट्रेंडी कलरमध्ये साडी घालायला आवडत असेल तर तुम्ही वाईन कलरची साडी नक्कीच ट्राय करा. त्यानंतर सहाव्या नंबरवर आहे ब्ल्यू कलरची साडी. खूपच क्लासी, खूपच रॉयल आणि गॉर्जियस लुक देते ब्ल्यू कलरची साडी. दोन हजार सव्वीसमध्ये लाल किंवा पिवळी कलरची साडी ट्रेंडमध्ये नसून या सात रंगाच्या साड्या ट्रेंडमध्ये असणार आहेत. त्यानंतर सातव्या नंबरवर आहे पीच कलरची साडी. पीच कलरची साडी खूपच कूल आणि आकर्षक लुक देते. तुमची स्किन टोन डार्क असो किंवा फेअर, तुमच्या सुंदरतेला अजूनच जास्त इनहेन्स करते पीच कलरची साडी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.